मी फर्स्ट इयरला शिकत आहे. पुणे येथे काही खेळ खेळताना मी पडले आणि लिगामेंट टिअर झालं. उपचारादरम्यान ते लक्षात आलं. त्यानंतर पुण्यावरून संभाजीनगरला घरी आले मी. घरी आल्यावर जोशी सरांचं, म्हणजे स्वामी समर्थ हॉस्पिटल बरंच फेमस आहे, त्यामुळे इथे आलो आणि सरांना भेटलो. सरांनी अतिशय धीर देत उपचार होतील सगळे, सर्जरी वगैरे प्रोसेस सांगितली पूर्ण उपचाराची. त्यानंतर सर्जरी झाली. अतिशय हसत खेळत सर्जरी झाली की काही कळलंही नाही. आणि आता सुरू आहे पुढची ट्रीटमेंट वगैरे. सर्जरी अतिशय मस्त झाली, एकदम सक्सेसफुल. सगळा स्टाफही फार छान आहे आणि श्री स्वामी समर्थ हॉस्पिटलचे धन्यवाद. Thank you.